तुमच्या पण मुलांची height वाढत नाही आहे का? भरपूरदा असं होतं की मुलींचे पिरियडसुद्धा येऊन जातात आणि height वाढत नाही. तर मग अशा वेळेस आपण काय करायला पाहिजे? त्यावेळेस त्यांना योगासनं किंवा एक्सरसाइज तर करतो, सायकलिंग पण करतात, त्याचबरोबर आतूनसुद्धा आपण पोषक तत्व दिलेली पाहिजे. तर इथे मी पावडर बनवलेली आहे ज्याच्याने साईड इफेक्ट कुठलेच नाही आहे, फायदेच फायदे आहे. फा कॅल्शियम भरपूर प्रमाणात मिळतं मिळतं, हाईटसुद्धा वाढायला मदत होते आणि ओव्हरऑल बॉडीलासुद्धा खूप छान फायदा होतो. तर हे पावडर मी कसं बनवलेलं आहे ते समोर व्हिडिओत बघूया. त्याआधी रेसिपी सुरू करण्याआधी तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, Latika's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथे बघा मी तीळ घेतलेली आहे. तीळ घेतलेली आहे पन्नास ग्राम. म्हणजे जर आपण एक वाटी जर सोप घेते आहे घेतो आहे तर त्याच्या पाव वाटी आपल्याला तीळ घ्यायची आहे. पांढरी तीळ घेतली तर फार छान, काळी तीळ घेतली तरीही चालेल. याला अगदी मंद आचेवर ड्राय रोस्ट करून घ्यायचे, म्हणजे यातलं मॉइश्चर निघायला हवं, प्रमाण परफेक्ट पाहिजे आपल्याला त्यामुळे. तर आता इथे मी घेतली आहे तीळ. तिळेला छान ड्राय रोस्ट करून घेते आहे. तिळामध्ये कॅल्शियम खूप मोठ्या प्रमाणात असतं, हाडांसाठी फायदेशीर असतं, त्याचबरोबर केसांसाठी सुद्धा खूप फायदेशीर असतं. तर याला ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे आणि ड्राय रोस्ट करून झाल्यावर याला एका ताटात मी काढून घेते, म्हणजे ते तोपर्यंत थंड होते. सगळ्यात पहिले मी तीळच भाजलेली आहे, तीळ झटपट भाजून होते. तर इथे मी भाजून घेतलेली आहे तीळ, तिळेला काढून ठेवते आहे. त्यानंतर मी इथे घेते आहे सोप. सोप घेतली आहे मी एक वाटी, पूर्ण एक वाटी घ्यायची आहे सोप. ए पाव वाटी तीळ घेतली आहे, एक वाटी सोप घेतली आहे. सोपसुद्धा छान मंद आचेवर भाजून घ्यायची आहे आपल्याला. ती पण अगदी मंद आचेवरच भाजायची आहे, फास्ट किंवा मीडियम गॅसवर भाजायची नाही, नाहीतर करपून जाणार आणि चव चांगली येणार नाही म्हणून. तर आपल्याला तीळसुद्धा तीळ भाजून झालेली आहे, सोपसुद्धा अशीच मंद आचेवर आपल्याला भाजून घ्यायची आहे. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर वेगवेगळ्या नवनवीन रेसिपीज आहे. एंड स्क्रीनलासुद्धा मी छान छान रेसिपीज दिलेल्या आहे आणि आय बटनलासुद्धा दिलेल्या आहेत. तर नक्की व्हिजिट करा आणि तुम्हाला कुठली रेसिपी आवडली ते नक्की कळवा. आणि हो, त्याचबरोबर आजची जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटसुद्धा करा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते. तर इथे बघा सोपसुद्धा मी भाजून घेतलेली आहे. सोप पचनासाठी चांगलेली चांगली असते, त्याचबरोबर केसासाठी सुद्धा चांगली असते. तर सोप भाजून झाली, त्याला मी काढून घेतलं आहे. सोप जेवढी घेतली तेवढीच आपल्याला बादाम घ्यायची आहे. तर एक वाटी मी बादाम घेतलेली आहे. हे सुद्धा मंद आचेवर छान ड्राय रोस्ट करून घ्यायची. बादामसुद्धा आपल्या मेंदूसाठी, मेमरीसाठी म्हणजे स्मरणशक्ती वाढवते, हाडांसाठी सुद्धा खूप छान असते. तर यालासुद्धा मी मंद आचेवर पूर्ण भाजून घेते आहे. मंद आचेवर भाजून झाली की यालासुद्धा काढून घेते आहे. तर बादामसुद्धा भाजून झालेली आहे. त्यानंतर इथे मखाना घेते आहे. मखाना दोन वाटी घ्यायचा आहे.
पाव वाटी तीळ, एक एक वाटी आपल्याला सोप आणि बदाम घेतलेले आहे आणि दोन वाटी मखाणा घेतले. मखानात भरपूर मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असतं आणि हाडासाठी खूप छान असतं, त्यामुळे याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. भाजताना मखाना थोडा अधामधात चेक करायचा, म्हणजे तो एकदम पटकन जर क्रॅक झाला तर मखाणा व्यवस्थित भाजला गेला पाहिजे, कारण की मखाना जर व्यवस्थित भाजला गेला नाही तर तो बारीक पावडर व्यवस्थित होणार नाही, थोडे थोडे चंक्स राहणार म्हणून. तर इथे मी थोड्या थोड्या अंतराने मी थोडं तोडून बघते आहे. एकदम झटकन तुटलं की हा एकदम क्रिस्प झाल्यासारखा झाला आहे. क्रिस्प जर झाला तर तो छान दळला जातो. तर अगदी कुरकुरीत झाला पाहिजे. थोडासा आंबट आहे, त्याला आम्ही अजून भाजून घेते आहे. असं आपल्याला अगदी मंद आचेवर भाजायचं आहे, जेणेकरून आतपर्यंत तो अगदी कुरकुरीत झाला पाहिजे. तर हा मस्त असा थोडासा राहिलेला आहे. तर आता अजून थोडंसं भाजून घेते आहे. थोडासा आंबट राहिलेला आहे तर थोडं भाजून घेते आहे आणि मग यालासुद्धा मी काढून ठेवते आहे. एका ताटात काढून ठेवले आहे सर्व पदार्थ. व्यवस्थित असे कुरकुरीत छान भाजल्या गेले पाहिजे, पॉपकॉर्नसारखे. चांबट नसो, खाऊन बघितला तरी चालेल. खाल्ल्यानंतर आपल्याला दातात जर तो थोडासा चांबट वाटत असेल तर याला परत भाजून घ्यायचं. अशा प्रकारे आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. तर हे मखाना भाजून झालेले आहेत. आता यालासुद्धा मी काढून घेतले आहे. बघा, सर्व पदार्थ मी एका ताटात काढून घेतलेले आहे. याला गार होऊ द्यायचं. गार झाल्यानंतर मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घेते आहे आणि याला अगदी बारीक फाईन पावडर वाटते आहे. तर याला आता मिक्सरच्या पॉटमध्ये काढलेलं आहे आणि अगदी बारीक फाईन पावडर घातलेली केलेली आहे मी. पावडर केल्यानंतर एकदा चाळून घ्यायचं, जेणेकरून यात जर काही कण राहिलेले असेल, उरले असेल तर ते निघून जाणार आणि फाईन पावडर आपल्याला मिळेल. कारण की कधी कधी काय होतं, भरपूरसे मुलं काही जर तोंडात आलं किंवा साधी दुधाची साय जरी आली तरी दूध पित नाहीत. कारण की माझ्याकडे माझी लहान मुलगी तशीच करते, थोडं जरी तोंडात दूध पिताना साय जरी आली तर दूध पित नाही. त्यामुळे मी ही पावडर चाळून घेते आहे. चाळल्यानंतर व्यवस्थित याचे जे जाडसर कण असते ते निघून जाते. तर आता मी इथे चाळत नाही आहे, तसंच भरते आहे, कारण की खूप छान पावडर फाईन पावडर झालेली आहे त्यामुळे. तर याला एका एअरटाईट जारमध्ये भरून घ्यायचं. तर इथे मी एअरटाईट माझ्याकडे ग्लास आहे त्यात मी भरून घेते आहे आणि याला आपल्याला दोन टाईम मुलांना द्यायचं आहे, सकाळी आणि रात्री झोपते वेळेस दिलं तर फार छान, म्हणजे रात्री झोपण्यात बॉडी पूर्ण रेस्ट करते, तर ही पावडर जास्त छान वर्क करते म्हणून. तर इथे मी एक कप छान गरम गरम दूध घेतलेला आहे, यात एक चमचा पावडर टाकून घेते आहे आणि छान घोटून घेते आहे. हवं तर तुम्ही साखर घालू शकता किंवा साखरेऐवजी तुम्ही गडी साखर घातली तर फारच छान, कारण की गडी साखर खूप छान असते. गूळ गुळाने दूध फाटतं म्हणून गूळ टाकू नका. जर तुमचे मुलं साखर पित खात नसेल तर अगदी दुधात असंच पावडर टाकून दिलं तरी फार छान असते. तर अशा प्रकारे हे height वाढवायचं पावडर करून मुलांना दोन टाईम नक्की द्या आणि नक्की प्रयोग करा. तर कशी वाटली रेसिपी ते नक्की कळवा. तर भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत बाय.